ठाण्यातल्या गणेश नाईक आणि Eknath Shinde यांच्यामधला संघर्ष पुन्हा वाढण्याची शक्यता आहे, कारण 14 गावं नवी मुंबईत नकोच अशा आशयाचं गणेश नाईकांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलंय. श्रीकांत शिंदेच्या मतदारसंघातली गावं नवी मुंबईत नकोच अशी मागणी गणेश नाईकांनी केली. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या कल्याण मतदारसंघातल्या शीळ तळोजा मार्गालगतची 14 गावं नवी मुंबई महापालिका हद्दीत समाविष्ट करण्याचा निर्णय घेण्यात आला. मात्र या निर्णयाला वनमंत्री गणेश नाईक यांनी विरोध केला. त्यांनी थेट मुख्यमंत्री फडणवीस यांना याबाबतचं पत्र पाठवले. शीळ तळोजामधली 14 गावं नवी मुंबई पालिकेत नको असं पत्र गणेश नाईकांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलंय. त्यामुळे ठाणे जिल्ह्यातल्या नाईक विरुद्ध शिंदे संघर्ष पुन्हा प्रकर्षाने समोर आला.
कल्याण लोकसभेच्या कल्याण ग्रामीण मतदारसंघाच्या विधानसभेच्या ही 14 गावं आहेत. आता प्रश्न असा की या 14 गावांकरता या ठिकाणी आम्हाला त्याचं ऑब्जेक्शन पण नव्हतं, परंतु ज्या अटी शर्ती होत्या की तिथलं अतिक्रमण बाहेर काढणं, टनेल काढणं आणि त्याचबरोबर 6,500 कोटी रुपये देणं, आता ते ही गोष्ट शक्य नाही. म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांना मी पत्र दिलं की ही 14 गावं नवी मुंबई महापालिकेत तुम्ही वर्ग करण्याचा जो GR काढलाय तो रद्द करावा आणि ती गावं बाहेर काढावी.
दरम्यान गणेश नाईकांचा गैरसमज झाला असेल तर त्यांची समजूत काढू असं शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनी म्हटलंय. तर विरोधकांनी यावरून सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधला.
ते शीतयुद्ध सुरूच आहे. दोन पक्षातला शीतयुद्ध सुरू आहे. दोन पक्षातील एकमेकाच्या वरची कुरघोडी सुरू आहे. दोन पक्ष भविष्यात आपसात लढताना सुद्धा तुम्हाला दिसतील. आणि म्हणूनच गणेश नाईक सारखा सिनियर नेता त्या ठिकाणी मैदानात उतरवून शिंदेच्या संघटनेची गोची करायचा, मिळेल ती संधी त्याचा त्यांना अडचणीत आणायचा, हा मला वाटतं हे काम ठाणे जिल्ह्यामध्ये आता सुरू झालं आहे.
14 गावातील सर्व नागरिकांची मागणी आम्हाला नवी मुंबईमध्ये समाविष्ट करावे आणि नाईक साहेबांची सुद्धा पूर्वी तीच मागणी होती, आता ती का मागणी बदलली गेली याचा अभ्यास करावा लागेल. परंतु नाईक साहेबांचं जे काही म्हणणं असतील, पालकमंत्री त्यांच्यासोबत बैठक होईल, मंत्र्यांची बैठक होईल आणि त्यामधून निर्णय होईल. ऑलरेडी त्या गावांमध्ये नवी मुंबई महानगरपालिकेने सेवा द्यायला सुरुवात केलेली आहे, त्याकरता वेगळी तरतूद सुद्धा होणार आहे आणि नाईक साहेबांचे काही गैरसमज असतील ते दूर केले जातील.